नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो
तर शेतकरी मित्रांनो, दोन हजार चोवीसमध्ये सप्टेंबर, ऑक्टोंबर असेल व जून जुलैमध्ये अतिवृष्टी झाली होती. त्यामुळे भरपूर शेतकऱ्यांच्या शेती पिकामध्ये पाणी साचले होते. त्यामुळे काही जिल्ह्यामधील तालुक्यामध्ये, काही गावामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झाली होती. तर त्या गावामध्ये ओला दुष्काळ जाहीर करण्यात आला आहे. तर ज्या गावची अनिवार्य जी एकोणपन्नास पैसे पन्नास पैशापेक्षा कमी आले असेल अशा गावांना, तालुक्यांना व जिल्ह्यांना ओला दुष्काळ जाहीर करण्यात येतो. तर मित्रांनो, कोणते कोणते जिल्हे यासाठी तालुके व गाव पात्र झाले आहेत ते आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमचाही जिल्हा त्यामध्ये असू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर जिल्हा आहे धाराशिव. धाराशिव जिल्ह्यामधील जिल्ह्याची सरासरी अनिवार्य ही पन्नास पैशापेक्षा जास्त आली आहे. त्यामध्ये धाराशिव तालुक्यामधील एकशे सव्वीस गावांची अनिवार्य ही अठ्ठेचाळीस पैसे आले आहे. तर तुळजापूर तालुक्यातील एकशे पंधरा गावची छप्पन पैसे आले आहे. तर उमरगा तालुक्यातील शहाण्णव गावची अनिवार्य ही अठ्ठेचाळीस पॉईंट त्रेसष्ट पैसे आले आहे. तर लोहारा तालुक्यातील सत्तेचाळीस गावाची अनिवार्य ही बावन्न पैसे आले आहे. तर भूम तालुक्यातील त्र्याण्णव गावची अनिवार्य ही बावन्न पैसे आले आहे. तर परांडा तालुक्यातील एक्क्याण्णव गावची बावन्न पैसे आले आहे. तर कळंब तालुक्यातील सत्त्याण्णव गावची त्रेपन्न पैसे आले आहे. तर वाशी तालुक्यातील चोपन्न गावची अठ्ठेचाळीस पैसे एवढे आले आहे. तर धाराशिव जिल्ह्यातील धाराशिव तालुक्यातील एकशे सव्वीस आणि वाशी तालुक्यातील चोपन्न एवढे गावं आणि उमरगा तालुक्यातील शहाण्णव गावे एवढे हे अठ्ठेचाळीस पैसेमध्ये आले आहेत. ते म्हणजे पन्नास पैशापेक्षा आत असल्यामुळे या गावामध्ये ओला दुष्काळ जाहीर करण्यात आला आहे. तर मित्रांनो, पुढील जिल्हा आहे परभणी. तर परभणी जिल्ह्याची सरासरी अनिवार्य ही सत्तेचाळीस पॉईंट तीस पैसे आले आहे. तर त्यामध्ये कोणते कोणते तालुके आहेत त्या पाहू द्या पाहूयात आपण. तर सर्वात अगोदर आहे परभणी. परभणी तालुक्यातील एकशे अठ्ठावीस गावांची अनिवार्य शेहेचाळीस पॉईंट झिरो आले आहे. तर जिंतूर तालुक्याची एकशे एकोणसत्तर गावची सत्तेचाळीस पॉईंट साठ आले आहे. तर सेलू तालुक्यातील पंच्याण्णव गावची अठ्ठेचाळीस पॉईंट झिरो आले आहे. तर मानवत तालुक्याची चोपन्न गावची अनिवार्य ही सत्तेचाळीस पैसे प सत्तेचाळीस पॉईंट छप्पन पैसे आले आहे. तर पाथरी तालुक्यातील छप्पन गावची पंचेचाळीस पॉईंट चव्वेचाळीस, तर सोनपेठची बावन्न गावची अनिवार्य ही पंचेचाळीस पैसे आले आहे. तर गंगाखेड तालुक्यातील एकशे पाच गावची अनिवार्य ही अठ्ठेचाळीस पॉईंट दोन आलेली आहे. तर पालम तालुक्याची ब्याऐंशी गावची अठ्ठेचाळीस पैसे एवढी अनिवार्य आलेली आहे. तर पूर्णा तालुक्यातील चौऱ्याण्णव गावची सत्तेचाळीस पॉईंट शेहेचाळीस एवढी आलेली आहे. तर पुढील जिल्हा आहे हिंगोली. हिंगोली जिल्ह्यातील हिंगोली तालुक्याची एकशे बावन्न गावची अनिवार्य ही सत्तेचाळीस पॉईंट पन्नास पैसे आले आहे. तर कळमनुरी तालुक्यातील एकशे अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस गावची सत्तेचाळीस पॉईंट सव्वीस आले आहे. तर वसमत तालुक्यातील पंधरा एकशे एकावन्न गावची अठ्ठेचाळीस पैसे आले आहे. तर औंढा नागनाथ तालुक्यातील एकशे बावीस गावची आणेवारी सत्तेचाळीस पॉईंट पान पाच आले आहे. तर सोनगाव येथील एकशे तेहतीस गावची आणेवारी अठ्ठेचाळीस पॉईंट आठ आले आहे. तर मित्रांनो, ही होती हिंगोली जिल्ह्यातील आणेवारी. तर पुढचा जिल्हा आहे बीड. तर शेतकरी मित्रांनो, बीड जिल्ह्यातील सरासरी आणेवारी ही एकोणपन्नास पॉईंट सत्तावीस पैसे एवढी आली आहे. तर बीड जिल्ह्यातील एक हजार तीनशे सत्त्याण्णव गावं आहेत, तर त्यामधील सातशे त्र्याण्णव गावची आणेवारी ही पन्नासपेक्षापेक्षा कमी आली आहे आणि सहाशे चार या एवढ्या गावची आणेवारी ही पन्नास पैशापेक्षा जास्त आली आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यातील अंतिम आणि आणेवारी ही एकोणपन्नास पॉईंट सत्तावीस एवढी आली आहे. त्यामुळे सातशे त्र्याण्णव गावे हे ओला दुष्काळामध्ये जाहीर करण्यात आले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, या चार जिल्ह्यांची अंतिम आणि आणेवारी ही जाहीर झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, या गावातील ज्या गावची आणेवारी ही पन्नास पैशापेक्षा कमी आहे अशा गावामध्ये ओला दुष्काळ जाहीर करण्यात आला आहे. तर ज्या जिल्ह्यातील गावांची जी आणेवारी कमी आहे अशा गावांना आता सरकारी मदत म्हणजेच ओला दुष्काळाची काय काय मदत आहे ती मिळणार आहे, अशी माहिती कृषिमंत्री कोकाटे यांनी दिली आहे. तर शेतकरी मित्रांनो, या माहितीसह पुन्हा नवीन माहितीसह भेटूयात. धन्यवाद.